सोमवारी पडणार्‍या पावसाने वसईत आणखी एक बळी घेतला. वसई पूर्वेच्या एव्हरशाईन येथे नाल्यात बुडून अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. आर्यन महाडिक असे या तरुणाचे नाव असून तो नालासोपारा येथे राहणारा आहे. वसई तानसा नदीची पातळी वाढल्याने शेती कामासाठी गेलेले नागरिक अडकले. एनडीआरएफच्या पथकाकडून सोळा जणांची सुखरूप सुटका. रविवार रात्रीपासून वसईत मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे शहरातील नाले ओसंडून वाहत आहेत. वसई पूर्वेच्या एव्हरशाईन येथे असलेल्या नाल्यात सोमवारी संध्याकाळी सातच्या सुमारास आर्यन महाडिक अठरा वर्षीय हा तरुण बुडून मरून पावला. नालासोपारा येथे राहणारा आर्यन आपल्या मित्रासह या परिसरात आला होता. मात्र नाल्याजवळ संरक्षक भिंत नसल्याने तो तोल जाऊन पडला असल्याची शक्यता आहे, अशी माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली. आर्यनचा मृतदेह शवविच्छेदासाठी पाठवला आहे. या नाल्याची भिंत उंच करण्यासाठी आम्ही आयुक्तांना सांगणार आहोत, असे भोईर यांनी सांगितले.